Sanej Ayurvedic food supplement and medicine. Burhanpur Ankleshwar महामार्गावर रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांमध्ये राष्ट्रवादीच्या वतीनं खिचडी बनवून अनोखे आंदोलन. बऱ्हाणपूर अंकलेश्वर महामार्गावरील खड्ड्यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या माध्यमातून खड्ड्यांमध्ये खिचडी बनवून निषेध करत अनोखं आंदोलन करण्यात आले. बऱ्हाणपूर अंकलेश्वर महामार्गावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले आहेत आणि त्या खड्ड्यांमुळे नागरिकांना लहान मोठ्या अपघातातून जावं लागतंय. या रस्त्यावर निधी देखील खर्च करण्यात आलेला आहे, परंतु पावसामुळे ते खड्डे पुन्हा निर्माण झाल्याने वाहन चालकांना वाहन चालवताना तारेवरची कसरत करावी लागते. त्यासाठी आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं महिला पदाधिकारी ज्योती पावरा यांच्या नेतृत्वाखाली खड्ड्यात खिचडी बनवून निषेध करण्यात आला. जोपर्यंत या रस्त्यावरील खड्डे दुरुस्त होत नाहीत आणि शासन चोपडा तालुक्यातील जनतेकडे लक्ष देत नाही, तोपर्यंत आंदोलन सुरू राहील. येणाऱ्या कालावधीमध्ये हे रस्त्यावरील खड्डे बुजले गेले नाहीत तर मोठ्या प्रमाणावर आंदोलन छेडण्यात येईल, असं देखील ज्योती पावरा यांनी सांगितलं.
सविस्तर असं आहे की आम्ही आता पाऊस जास्त प्रमाणात पडला. आधी जे काय थोड्या प्रमाणात जे खड्डे होते ते खड्डे पावसामुळे अक्षरशः वाहून निघून गेलेत. त्या खडी, माती, डांबर काहीही राहिलेलं नाहीये. तुम्ही पाहत असाल ते तापीचा पूल स्प्रिंग सारखं उडतंय. त्या ठिकाणी पूर्ण त्या रस्त्याची वाट लागलेली आहे. तिथं फक्त पूल आहे, काही दिवसात तो रस्ताही दिसणार नाही. अकुलखेडा आहे, अकुलखेड्याचं पूल बघा तुम्ही, त्या ठिकाणी तीच परिस्थिती. आपण ज्यावेळेस निमगाव गव्हाणकडे जातो तो पूर्ण रस्ता बघा. हे जे चोपडा तालुक्यातले जे रस्ते आहेत ना, आम्हाला सरकारला विनंती आहे, लवकरात लवकर करावे आणि आमची सुरक्षेचा विचार करावा. आम्ही रस्ता मागतोय आज त्यांच्याकडून, आम्ही विनंती करतोय की आम्हाला आमचा रस्ता, आमचा अधिकार आहे तो आम्ही मागतोय. आम्ही इन्कम टॅक्स भरतो. चोपडा तालुक्यातली जनता कुठेच मागे नाहीये. ते शासनाने दिलेले सगळे नियम अटी सर्व पूर्ण केल्यानंतरही आम्हाला अशी सुविधा मिळत असेल तर आम्ही सरकारचा जाहीर निषेध करतोय.
Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 फूट road, new Padshahapeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.